नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा पंधराशे रुपयाचा हप्ता अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये अजून देखील जमा झालेला नाही. कोणत्या महिलांच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता अजून देखील जमा झाला नाही आणि यामागचं नेमकं कारण काय आहे, या संबंधित संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ज्या महिलांनी सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात ई केवायसी पूर्ण केली होती, अशा महिलांची या योजनेअंतर्गत स्क्रुटनी करण्यात आली होती. या स्क्रुटनीमध्ये ज्या महिला अपात्र ठरल्या, अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. आता यामध्ये ज्या महिला विनाकारण अपात्र ठरल्या आहेत, अशा महिलांची पुन्हा एकदा स्क्रुटनी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या नव्या स्क्रुटनीमध्ये ज्या महिला पात्र ठरतील, त्यांच्या बँक खात्यामध्ये राहिलेला हप्ता आणि पुढे येणारा हप्ता दोघेही रक्कम कन्फर्म जमा होऊ शकते. जर तुम्हाला सलग आतापर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंत हप्ता मिळालेला असेल, तर डिसेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा तुम्हाला कन्फर्म मिळणार आहे. थोडा वेळ लागू शकतो, परंतु जर तुम्ही पात्र असाल तर पंधराशे रुपये हप्ता किंवा राहिलेला नोव्हेंबरचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये नक्की जमा होऊ शकतो. ही माहिती अत्यंत महत्वाची असल्यामुळे जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. अशाच नवीन अपडेटसाठी तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.